तर नमस्कार, doctor Pandhari Ingle sir, Gangai Hospital Chikhli यांच्याद्वारा आयोजित पंचकर्म व न्यूरो न्यूरोथेरपी कॅम्प आळंदी पुणे येथे चालू आहे आणि त्या कॅम्पचा आजचा पाचवा व शेवटचा दिवस. तर आपण काही रुग्णांना विचारूया की त्यांना खरंच फरक पडला की नाही. तर बघा, नमस्कार सर, मी कृष्णप्रसाद जाधव.
नमस्कार,
तुमचं नाव सर?
मंगेश गावनंद,
अच्छा, कुठून आला सर तुम्ही?
मुंबई.
मुंबई. ठीक आहे सर, तुम्ही मुंबई या ठिकाणाहून पुणे या शहरात फक्त कॅम्पसाठी आलेला आहात.
उपचारासाठी कॅम्पसाठी चालू होतो.
सर, तुम्हाला किती दिवसापासून त्रास होता?
avn मला खूप चार वर्षापासून आहे आणि मी ऑलोपॅथीचे औषधं घेतलं चार वर्ष, तर त्याने प्रोग्रेस नाही होत पाहिजे तेवढी आणि ऑलोपॅथीचे दुष्परिणाम पण तुम्हाला माहीत आहे, ते साईड इफेक्ट होतातच. तर सरांचा मी व्हिडिओ बघितला इंस्टावरती, तर त्याच्यामध्ये म्हटलं आयुर्वेदा एक खूप जुन्यापासून प्राचीन काळापासून ट्रीटमेंट आहे, तर त्याच्यामध्ये सरांची स्पेशालिटी आहे, म्हणून मी म्हटलं की आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेऊया.
सर, आपण पहिल्या दिवसापासून आहात, आज पाचवा दिवस आहे. तर तुम्ही या पाच दिवसात जी थेरपी घेतली त्या थेरपीने तुम्हाला काही फरक जाणवला?
फरक तर तिसऱ्या दिवसापासून म्हणजे फिफ्टी पर्सेंट जाणवला, कारण पेन रिलीफ आहे, सरांचे वेगवेगळे ट्रीटमेंट आहेत, त्याच्यामुळे खूप फरक जाणवतो. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जर ह्या रोगाशी फाईट करायचं असेल तर कंटिन्युटी खूप महत्त्वाची आहे. व्यायाम करणं आहे, योगा आहे आणि औषध उपचार शिवाय हे खूप फॉलो करणं गरजेचं आहे, जे सांगतील सर ते औषध.
सर, तुम्हाला avn हा कितवा स्टेज होती avn ची?
माझी दुसरी स्टेज.
दुसरी स्टेज होती. सर, तुम्हाला आता जाणवते की मी फर्स्ट स्टेजवर येऊ शकतो किंवा मला नॉर्मल होऊ शकतो?
तर आपण सरांनी दिलेले इन्स्ट्रक्शन फॉलो केले, योगासने केले, व्यायाम केले, एक्सरसाइज केले, औषधं घेतली, पथ्य पाळली. पथ्य खूप महत्त्वाचे आहेत. आपण काही खाल्लं तरी प्रॉब्लेम होतो, तर त्यामुळे आपल्याला जे शरीराला आवश्यक आहे तीच पथ्य आपण सरांनी दिली ती पाळली तर नक्कीच आपण रिव्हर्स होऊ शकतो.
तर बघा, avn सारख्या आजारावर आपण मात करू शकतो. ठीक आहे सर, धन्यवाद.
Thank you.